तेव्हा संजय राऊतांचा भाऊ अमित भाईंच्या घराभोवती किती फिरायचा, फोटो दाखवावे लागतील, नितेश राणेंचा इशारा. अमित शहा यांच्याबरोबर बंद खोलीत चर्चा झाली नाही असा मोठा दावा मुख्यमंत्री eknathshinde यांनी केला होता. त्याला शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उत्तर दिले. अमित शहा मातोश्रीच्या पायऱ्या चढून स्वतः का आले हा प्रश्न eknathshinde यांनी स्वतःला विचारावा. त्यावेळेस ते मातोश्रीवर होते का, मी होतो असे संजय राऊत म्हणाले. संजय राऊतांना भाजपा आमदार नितेश राणे यांनी जोरदार टोला लगावला आहे. नागपूर येथे पत्रकारांशी संवाद साधताना नितेश राणे म्हणाले की उद्धव ठाकरे सारखा खोटारडा माणूस महाराष्ट्रात नाहीये, हे सगळ्या जनतेला माहीत आहे. अमित शहा यांनी दिलेला शब्द पाळण्याची विश्वासार्हता फार मोठी आहे. संजय राऊत म्हणतायत मातोश्रीत बैठक झाली असा दावा करत असले तरी संजय राजाराम तिथे होता का, तर हा तिथे नव्हता. तिथे होते असा कुठलाही शब्द दिला नाही. उगाच नाक रगडत शेंबड्या मुलांसारखं बोलण्याला काहीच अर्थ राहिलेला नाही असा पलटवार नितेश राणे यांनी एकेरी उल्लेख करत केला आहे.
उद्धव ठाकरे नावाचा ह्यापेक्षा मोठा खोटारडा माणूस आज महाराष्ट्रामध्ये नाही आहे, हे सगळी जनता ओळखते. आज विश्वासार्हतेची अगर तुलना तुम्ही कराल तर आदरणीय अमित शहाजींची विश्वासार्हता ही फार मोठी आहे. दिलेला शब्द पाळणं हे आदरणीय अमित शहाजींच्या आत्तापर्यंत इतिहास राहिलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेसारखा खोटारडा माणूस, म्हणून संजय रा <coughs> संजय राजाराम राऊत कितीही म्हणत असेल की मातोश्रीमध्ये बैठक झाली, हा स्वतः तिथे होता का? नव्हता. कारण का तिथे जे जे होते त्या सगळ्या जणांनी सांगितलं असा कुठलाही शब्द दिलेला नाही. वारंवार अमित शहाजी असतील, devendrafadnavis असतील, सगळ्यांनी सांगितलं शब्द दिलेला नाही. म्हणून उगाच नाक रगडत शेमड्या मुलांसारखं रडण्याचा का आता अर्थच राहिलेला नाही आहे. म्हणून अशा कुठलाही शब्द दिलेला नाही. आणि संजय राजाराम राऊतचं महाराष्ट्र सोडा, त्याच्या घरातले आले तरी त्याच्या शब्दाला किंमत देतात का, हा फार मोठा प्रश्न आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.